Pathri च्या हदगावमधील पाण्यामुळे झालेल्या नुकसानाबद्दल हजर हदगावकर व गावकऱ्यांतर्फे पाथरी तहसीलदार यांना धान्य किट वाटप करण्याबाबत निवेदन देण्यात आले आहे.
आज पाथरी तहसीलदार यांना हदगाव गावकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात येत आहे, ज्यामध्ये आमची मागणी आहे जे 2 दिवसाखाली जे हदगावला अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीमुळे इंदिरानगर भागात व गावातील काही कुटुंब पूरग्रस्त झाले. त्या पुराच्या पाण्यामुळे त्यांच्या जे अन्नधान्य होतं, तीन तीन महिन्याचं राशन वाटप करण्यात आलं होतं, ते समजा धान्य पाण्यात वाहून गेलं, खराब झालं. त्यामुळे आम्ही तहसीलदार साहेबांना हदगाव येथील नागरिकांच्या वतीने विनंती करतो की त्यांना धान्य किट देण्यात यावा व त्यांचं नुकसान, जे धान्याचं नुकसान झालेलं आहे ते भरून काढून त्यांना धान्य किट वाटप करण्यात यावे अशी आमची मागणी आहे.